मित्रांनो, कालच व्हिडिओ बनवून मी सांगितलं होतं की एकोणतीस तारखेपासून परीक्षा जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या परीक्षांच्या चालू होत आहेत, परंतु बऱ्याच जण विद्यार्थ्यांना डाऊट आला की कसं काय एवढ्या दिवसामध्ये, तर ते शक्य असतं मित्रांनो, यापूर्वी बऱ्याचदा घडलेलं पण आहे. तर जाऊ द्या, आज हॉल तिकीट मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझरचं हॉल तिकीट मित्रांनो अवेलेबल झालेलं आहे. कसं डाउनलोड करायचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर जर आपल्याला मित्रांनो टू the point सर्व काही स्टडी मटेरियल धरून तर तुम्हाला प्रश्नसंच पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, एका क्लिकवरती तुम्ही तिथं डाउनलोड करून मित्रांनो ती रीड करू शकता. व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण अगदी कमी प्राईसमध्ये उपलब्ध केलेले आहे. जसे की पंच्याण्णव रुपयामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी उपलब्ध आहेत, एकशे ऐंशी टेस्ट आहेत. आरोग्य सेवकसाठी फक्त शहाण्णव रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत, ग्रामसेवकसाठी सत्त्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत. तर नक्की तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. आणि प्रश्नसंच पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तिथंच डाउनलोड करून तिथंच तुम्ही काय करू शकता मित्रांनो, न मोबाईलमध्ये डाउनलोड करून सुद्धा रीड करू शकता. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. कसं चेक करायचं आहे, जसं की आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती मी काय केलेलं आहे मित्रांनो, जस्ट आपण या ठिकाणी बघू शकता लिंक काल पण दिलेली होती, आज पण पुन्हा एकदा मी तुम्हाला लिंक देत आहे. तर त्या लिंकवरती सिंपल काय करायचं, क्लिक करायचं. लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला या वेबसाईटवरती घेऊन जाईल. या ठिकाणी गेलं की मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला हॉल तिकीट डाउन मराठीतून डाउनलोड करायचं का इंग्लिशमधून, तर ते आपण चूज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आपला टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आपला पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांनो, पासवर्ड तुमची जन्मतारीखच आहे, त्यामुळं आपण पहिल्यांदा डे, मंथ आणि इयर यामध्ये आपण पासवर्ड या फॉर्मॅटमध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर कॅप्चा टाकून काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा हॉल तिकीट डाउनलोड करायचा ऑप्शन येणार आहे. सध्या तरी अंगणवाडी सुपरवायझरचे आपल्याला हॉल तिकीट दिसत आहेत. हळूहळू हळूहळू सगळे मार्चमध्ये सगळ्याच्या सगळ्या राहिलेल्या ग्रामसेवक, अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका सर्वच्या सर्व आपल्याला भेटणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटून जातील. आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करा, जेणेकरून वेळोवेळी अशा अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मी देत असतो. धन्यवाद.